नमस्कार. जत तालुक्याचे नेते, लोकनेते, शिक्षण महर्षी स्वर्गीय बसवराज काका पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणाच्या कार्यक्रमानिमित्त मी सर्वांना निमंत्रित करतो की उद्या येणाऱ्या शुक्रवारी 24 तारखेला सकाळी 10 वाजता माननीय देशाचे नेते माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या हस्ते या सुशोभित पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण होणार आहे. आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब व आमचे नेते विनयरावजी कोरे सावकार यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रम पार पाडणार आहे. आणि या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून कर्नाटकचे मंत्री माननीय शिवानंद पाटील साहेब, MB Patil साहेब आणि आमचे पाहुणे बसवनगौडा पाटील, धारवाडचे आमदार विनय कुलकर्णी आणि आमच्या जिल्ह्याचे नेते माननीय विश्वजित कदम साहेब आणि आमचे लोकप्रिय खासदार विशालदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत या भव्य दिव्य पुतळा अनावरण कार्यक्रम होणार आहे. आणि मी या निमित्तानं सर्व आमच्या संख गावातील लोकांना, जत तालुक्यातील लोकांना आणि आमचं सर्व काकावर प्रेम करणारे सर्वच लोकांना मी मनपूर्वक विनंती करतो की आपण सर्वांनी या काकांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाला शोभा वाढवावी आणि या कार्यक्रमाला येऊन आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थिती राहावे, एवढंच मी सर्वांना विनंती करून सांगतो.